आज akole शहरामध्ये युवा सेनेचे आपले राज्य विस्तारक आदरणीय मितेशजी साटम साहेब, त्यानंतर राज्य कार्यकारिणी सदस्य सिद्धेजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी मशाल रॅली अत्यंत उत्साहामध्ये संपन्न झाली. त्याबद्दल सगळ्या युवा सेना महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मनापासून अभिनंदन. त्याचबरोबर उद्या आपले आदरणीय खासदार वाकचौरे साहेब यांच्या प्रचाराची सांगता सभा ही राजूर या ठिकाणी सकाळी नऊ वाजता त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. महाविकास आघाडीचे नेते आदरणीय रोहितदादा पवार, आदरणीय माजी मंत्री सन्माननीय भास्कररावजी जाधव साहेब, आदरणीय आमदार नितेशजी देशमुख साहेब, माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब, आपल्या पक्षाचे जिल्हा प्रमुख आदरणीय रावसाहेबजी खेवरे नाना, तसेच काँग्रेसचे जिल्हा प्रमुख, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा प्रमुख, महाविकास आघाडीचे सर्व नेते मंडळी उद्या सकाळी राजूरच्या मुख्य बाजारपेठेमध्ये ही सभा संपन्न होणार आहेत. या सभेसाठी संपूर्ण akole तालुक्यातील सर्व जनतेने हजारोच्या संख्येने उपस्थित राहावं एवढं नम्र आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज akole शहरामध्ये शिवसेनेच्या युवा नेतृत्वाच्या खाली जी काही प्रचंड मोठी अशी मशाल रॅली झाली, एकंदर जोश या मतदारसंघातून भाऊसाहेब वाकचौरेंना प्रचंड मतांनी निवडून देण्याचा आहे. त्या अनुषंगाने उद्या akole तालुक्यामध्ये राजूर या ठिकाणी सांगता सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे भाऊसाहेबजी वाकचौरे यांच्या या सांगता सभेच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेसचे आदरणीय पवार साहेब व या, या बुलंद तोप शिवसेनेची बुलंद तोप भास्कररावजी जाधव यांच्या प्रचंड मोठा झंझावात या निमित्ताने या akole तालुक्यात होणार आहे. तरी akole तालुक्यातल्या तमाम तमाम मतदारांना उद्याच्या सभेसाठी उपस्थित राहण्याचा मी महाविकास आघाडीच्या वतीने आवाहन करतो. आणि
महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं उद्या राजूर या गावी शिवसेनेची बुलंद तोप आदरणीय भास्करराव जाधव साहेब, त्याचप्रमाणे राष्ट्रवादीचे आमदार रोहितदासजी पवार, त्याचप्रमाणे काँग्रेसचे माजी आमदार सन्माननीय तांबे साहेब हे या सभेसाठी उपस्थित राहणार आहेत. आपणा सर्वांना या निमित्ताने त्या सभेसाठी प्रचंड बहुसंख्येने उपस्थित राहावे अशी मी काँग्रेस पक्षाच्या वतीने आपणा सर्वांना विनंती करत आहे. धन्यवाद.
उद्या सकाळी अ, नऊ वाजता सांगता सभा होणार आहे प्रचाराची. त्या प्रचार सभेसाठी मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाकडून सर्वांना निमंत्रित करत आहे. सर्वांनी अ, उद्या सभेला उपस्थित राहावं ही नम्र विनंती.